नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Tripurari पौर्णिमेच्या दिवशी लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सार्वजनिक तुळशी विवाह कार्यक्रमाचे आयोजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. ऐरोलीतील सेक्टर 4 येथे सेक्टर 4 मधील असंख्य महिलांनी आपल्या घरासमोरील तुळस वरद विनायक मंदिरात आणलेल्या त्या ठिकाणी वरात काढण्यात आली. तुळशीचे पूजन करण्यात आले व सर्वांच्या साक्षीने विवाह पार पडला. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय चौगुले उपस्थित झालेले. प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी ऐरोली नगरातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. त्यांचाही सन्मान प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेला. प्रतिष्ठानच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजनही करण्यात आलेले.
साहेब, सर्वांना त्यांनी आग्रहार्थ आमंत्रण आहे त्यांचं की सगळ्यांनी येऊन जेवून जायचं आहे. ते स्वतः सगळ्यांना जेवण वाढतायत. सन्माननीय
त्या ठिकाणी मला बोलवलं, माझ्या सर्व सहकाऱ्याला बोलवलं, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानतो. आणि सर्वांना गणपती मंदिराच्या समोर आपण सर्वांना 20 तारखेची आठवण करून देतो आणि त्याच्या तिथे सुद्धा आठवण करून देऊन मी रजा घेतो.
घेऊन पत्रावळी तिथे टाका लाटला.
दरवर्षी तुळशीविवाहाच्या दिवशी 5 वधूवरांचा विवाह या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने पार पाडला जातो, परंतु यावर्षी निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे तो कार्यक्रम रद्द केला असल्याचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलास काटे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
साहेब, सर्वप्रथम आम्हाला हा जो तुळशी विवाह आम्ही आयोजित करतो आहे ह्याबद्दल फार आम्हाला आनंद होतो आहे, कारण ह्या आमच्या ज्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचं जे नाव ठेवलं आहे आम्ही लोककल्याण, याचा म्हणजे उद्देशच आमचा आहे की लोकांचं कल्याण. आम्ही दरवर्षी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक, धार्मिक, त्यानंतर आरोग्यविषयी लोकांना जी काही मदत करता येईल ती करत असतो. आणि हे आमचं चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षामध्ये तुम्ही बघाल की लोकांची जी आम्हाला हे आहे, काय म्हणतात लोकप्रियता ही दिवसेंदिवस आमची वाढत चालली आहे. कारण आम्ही लोकांमध्ये राहून लोकांचं काम करतो, लोकांसाठी जे करता येईल ते करतो. त्यामुळे ना आम्हाला दिवसेंदिवस आम्हाला ही जी प्रसिद्धी वाढत चालली आहे. आम्ही दरवर्षी ह्याच ह्याच्यामध्ये जे आर्थिकदृष्ट्या ज्या कमजोर असे लोक आहेत त्यांचंसुद्धा इथे आम्ही लग्न लावून देतो सामूहिक विवाह या पद्धतीने. परंतु यंदा निवडणूक असल्यामुळे आम्हाला ते करता नाही आलं. परंतु मी ह्याद्वारे लोकांना अपील करतो की पुढच्या वर्षी जर आपल्यामध्ये जर काही असे लोकं असतील जे आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत तर त्यांचं इथे आम्ही नक्कीच लग्न लावून देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी सपना साजन पाटील. आमचं गेल्या वर्षी लग्न झालं होतं ह्या संस्थेमध्ये आणि आम्ही इतकं आनंदित आहे आणि आम्हाला इतकं प्रोत्साहन केलं. काही गोष्टी अडचणीत होत्या, कैलासदादा काटे ह्या साहेबांनी आम्हाला खूप मदत केली, सहाय्य केलं, माझं खूप सुंदर लग्न लावून दिलं. जितकं परिस्थिती कधी जमणार नसेल इतकं छान माझं लग्न लावून दिलं त्यांनी. एक भाऊपेक्षा सखा भाऊ म्हणून उभा राहिला. आणि माझी अशी इच्छा आहे की ज्यांनाही कुणाला असं वाटलं आपल्या परिस्थिती नव्हता तसं काटेदादाकडे येऊन तुम्ही आपली परिस्थिती मानूनसुद्धा या संस्थेबारेने भरपूर काही चांगलं घडतं. माझ्यासारख्या मुलीचं इतकं सुखी संसार करणं आणि करून देणं, माझे पाठवणीपर्यंत मला वरातीत गाजत आणणं, हे माझ्या दादाने मला खूप व्यवस्थित आणि खूप छान करून दिलं. आणि लग्न सोहळा इतकं छान बघण्यासारखा होता तुळशी दिवशी. आणि मुहूर्त पण असे काढतात ते की पूर्ण ब्रह्मांडमध्ये जेवढे 36 कोटी देव आहेत त्यांच्या साक्षीने लग्न होतं, तसंच आमचंही तशा पद्धतीचं लग्न लावून दिलं. आज मी एवढी खुशी आहे माझ्या लाईफ पार्टनरबरोबर की दादानी जी चॉईस दिली आणि दादानी जे करून दिलं, मी आज खूप सुखी आहे दादामुळे. आणि आमचा परिवार खूप छान फुलला आहे हे दिसतंच आहे. आणि पण काटे दादांना सगळ्यांनी सहकार्य करावं आणि इच्छा आहे की ते अजूनही पुढे जावं. आणि ज्यांना कुणाला असं वाटतं त्यांनी येऊन त्यांना पर्सनली भेटून त्यांचे सल्ले पण घ्यावं, असं माझी एक खूप छोट्या बहिणीची कळकळीची विनंती आहे.